आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
आज अ, आपण रायगड टुडे न्यूजसाठी एक खास विशेष मुलाखत घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत अ, दिनेश भाई घाग आहेत. तर अ, त्यांनी खा काल शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल त्याची खा- यांची खास मुलाखत घेणार आहोत आपण. तर त्यांना आपण अ, विचारूया. अ, दिनेशभाई नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण काल जो पक्ष प्रवेश केला शिवसेने शिवसेनामध्ये, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
काल दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी रोहा धाटाव येथे या राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब, तसेच अलिबाग मुरुड स- मतदारसंघाचे आमदार महेंद्रशेठ दळवी, जिल्हाप्रमुख प्रमोदजी घोसाळकर साहेब, त्याचप्रमाणे दक्षिण युवक जिल्हाप्रमुख अ, उबारे साहेब, त्याचप्रमाणे तालुक्याचे अध्यक्ष मनोजकुमार शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये उपस्थितीमध्ये तसेच माझ्यासोबतचे असणारे कार्यकर्ते यांच्या साक्षीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे.
आपण अ, हा पक्ष निवडणं यामागचा उद्देश काय सांगू शकाल?
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे धर्मवीर आ- आनंद दिघे साहेब, या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, आमचे नेते आणि राज्याचे विद्यमान अ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच या जिल्ह्यातील आमदार भरतशेठ गोगावले साहेब, आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या या लोकांच्या कामाला प्रेरित होऊन मी राष्ट्रवादी पक्षातून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि हा पक्ष संघटना वाढवण्यासाठी, पक्ष मजबूत करण्यासाठी भविष्य काळामध्ये मी जसं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलं तसंच जोमाने काम या पक्षामध्ये सुद्धा मी करणार आहे.
मागील पक्षातील काही अनुभव आपण आमच्यासोबत शेअर कराल का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी गेली दहा ते बारा वर्ष प्रामाणिकपणे काम करत राहिलो. माझ्यासोबत अनेक का कार्यकर्त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे. सर्व त्या पक्षामध्ये सुद्धा असणारे नेते मंडळींसोबत असतील किंवा इथले कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते असतील, यांच्याशी सर्वांशी माझे त्या काळामध्ये जवळचे संबंध, सलोख्याचे संबंध राहिलेले आहेत, भविष्यातील राहतील. परंतु राजकीयदृष्ट्या मी शिवसेनेमध्ये आलेला आहे. काही दोन वर्षापूर्वी माझ्या पत्नीसुद्धा स्वतः या ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली होती. त्यावेळेला सुद्धा आम्ही प्रामाणिक काम केलेलं आहे. माझ्या पत्नीच्या इलेक्शनला असेल, तटकरे साहेबांच्या इलेक्शनला असेल, रविशेठ पाटील यांच्या इलेक्शनला असेल, प्रत्येक इलेक्शनला आम्ही कधी कधी स्वखर्चाने सुद्धा पक्षाकडून कुठला निधी येईल किंवा काय येईल याची वाट न बघता कुठलं बॅनर असेल, कुठली ॲडव्हर्टायझिंग असेल किंवा प्रचार असेल, आम्ही स्वतः स्वखर्चाने सुद्धा केलेला आहे आणि त्या पक्षामध्ये मी अतिशय प्रामाणिकपणे स संघटनेसाठी त्यावेळेला काम केलं होतं.
म्हणजे आपण एकंदरीत असं सांगाल की आपण राष्ट्रवादी पक्षामध्ये कोणत्याही कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर नाराज नाही आहोत.
कोणाचाही मला पक्षप्रवेशासाठी कोणाचाही दबाव नाही आणि कोणावरती मी नाराज नाही. मी स्वस्फूर्तीने माझ्या विभागातील कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार पक्षाला बळ देण्यासाठी, कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी, त्या विभागामध्ये विकास कामं होण्यासाठी मी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे.
मागे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाच वर्ष साधारण शहराध्यक्ष होते, त्याचप्रमाणे दोन वर्ष उपविभाग प्रमुख होते. तर ह्या पक्षात आपण प्रवेश केलेला आहे, तर आपल्याला या पक्षात काही जबाबदारी देण्यात आली आहे का?
पुढील काळामध्ये निश्चित पक्ष मला काहीतरी जबाबदारी देईल आणि जी जबाबदारी पक्ष मला देईल ती मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडेन शंभर टक्के.
आपण साधारण ह्या पक्षात प्रवेश केला तर एखादा कोणता असा नेता आहे की त्याच्यावर प्रेरित होऊन आपण हा पक्ष प्रवेश केला आहे का?
सध्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे अतिशय चांगल्या प्रकारे काम राज्यामध्ये करत आहेत. गोरगरिबांसाठी अनेक योजना राबवत आहेत. लाडकी बहीण असेल किंवा इतरही सु सु सुविधा आहेत, ज्येष्ठांसाठी अर्ध तिकीट असेल, अनेक युवकांसाठी योजना राबवत आहेत. त्याचप्रमाणे येथील जे आमदार आहेत भरतशेठ गोगावले साहेब आहेत, हे सुद्धा सकाळी सहा वाजल्यापासून रात्री झोपेपर्यंत गोरगरिबांचे काम करत असतात. दळवी साहेब सुद्धा करत असतात. त्याच्यामुळे आताच काही दिवसापूर्वी आमदार गोगावले साहेब आमच्या भागामध्ये रात्री अकरा वाजता आले आणि गणेशाचे दर्शन घेतले. आमच्या एक साध्या निमंत्रण ते आले. त्याच्यामुळे आमच्या येथील वातावरण सुद्धा बदललं आणि कार्यकर्ते सुद्धा अतिशय खुश झालेले आहेत.
आपले तालुक्याचे काही पदाधिकारी असतील, नागोठण्यातले काही पदाधिकारी असतील, यांच्याबद्दल आपण काय सांगू शकाल का शिवसेनेतील?
आताच नव्याने ओळख झालेले तालुक्याचे तालुकाध्यक्ष मनोज कुमार शिंदे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी विभाग प्रमुख प्रमोदजी प्रवीणजी ताडकर आहेत, शहराध्यक्ष संतोष चितलकर आहेत, त्यात आयनकर येथील मनोज खांडेकर आहेत, ते तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत. आताच नव्याने त्यांची ओळख झालेली आहे. भविष्य काळामध्ये त्यांचे सुद्धा आमचे जिव्हाळ्याचे संबंध होतील आणि पक्ष संघटना वाढीसाठी आम्ही सर्व मिळून मेहनत करू.
नक्कीच धन्यवाद. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या रायगड टुडे न्यूज कडून शुभेच्छा. रायगड टुडे न्यूज साठी महेंद्र मानेंसह रोशन पत्की.